सांग तू इंट्रोडक्शन कर.
नमस्कार, माझं नाव उमा विश्राम कुलकर्णी. मी S P M English medium school या शाळेच्या सहावी इयत्तेमध्ये शिकते. मी आत्ता गाणं शिकत आहे. माझ्या शिक्षिकांचं नाव सौ सोनाली भालेराव आहे. त्या मला गाणं खूप अप्रतिम शिकवतात व आज मी एक अभंग तुम्हाला सादर करून दाखवणार आहे. या अभंगाचं नाव श्री सॉरी हा अभंग श्री चैतन्य ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांनी लिहिला आहे. नाम सदा बोलावे, भावे गावे, जनासी सांगावे, हाची सुबोध गुरूंचा, नामा परते न सत्य मानावे. नामात रंगुनिया व्यवहारी सर्व भोग सेवावे, हाची सुबोध गुरूंचा, भा भोगा संगे कुठे न गुंतावे. आनंदात असावे, आळस भय द्वेष दूर त्यागावे, हाची सुबोध गुरूंचा, अनुसंधाना कधी न चुकवावे. गोड सदा बोलावे, नम्रपणे सर्व लोकप्रिय व्हावे, हाची सुबोध गुरूंचा, भक्तीने रघुपतीस आळवावे. स्वांतर शुद्ध असावे, कपटाचरणा स्वये न वश व्हावे, हाची सुबोध गुरूंचा, मन कोणाचे कधी न दुखवावे. माझा राम सखा, मी रामाचा दास नित्य बोलावे, हाची सुबोध गुरूंचा, रामापाशी अनन्य वागावे. यत्न कसून करीन मी, यश दे रामा न दे तुझी सत्ता, हाची सुबोध गुरूंचा, मानावा राम सदा करता. आचा आचार संयमाने युक्त असा नीती धर्म पाळावा, हाची सुबोध गुरूंचा, ऐसा खेळा खेळा ऐसा प्रपंच मानावा. दाता राम सुखाचा, संसार मान तू प्रभू सेवा, हाची सुबोध गुरूंचा, संतोष सर्वदा मनी ठेवा. स्वार्थ खरा साधारे, नित्य तू तुम्ही नाम गायनी जागा, हाची सुबोध गुरूंचा, मी पण जाळोनिया जगी वागा.
अभिमान शत्रू मोठा सर्वांना जाचतो खुश सुश खुशा खु सुखाशेने हाची सुबोध गुरूंचा मारावा तो समूळ नामाने. राज्याधिकार येवो किंवा जावो समस्त धनमान हाची सुबोध गुरूंचा भंगावे ना कदा समाधान. प्रेमात राम रमतो प्रेमाला मोल ना जगा माझी हाची सुबोध गुरूंचा गुरुरायाला तहान प्रेमाची. श्रीराम.
अप्रतिम उमा, खूप सुंदर सादरीकरण. यामधली कुठली ओळ तुला सर्वात जास्त आवडते?
तरी मला अख्खा अभंगच आवडतो.
अख्खा इतका गोड आहे. गोंदवलेकर महाराजांचं सगळंच इतकं गोड आहे. ती शेवटची ओळ मला स्वतःला खूप आवडते, गुरुरायाला तहान प्रेमाची. त्यामुळे सगळं सगळं एका ठिकाणी आलं, पण भक्ती आणि भक्तीमधनं निर्माण होणारं प्रेम आणि त्या प्रेमामधनं निर्माण होणारी अनन्यता आणि त्याच्यामधनं मन स्वामीजींशी एकरूप करण्याचा प्रयत्न करणं साधकाचा भाग आहे. सिद्धांना ते जमून गेलेलं असतं. पण असं सौंदर्य फारच अप्रतिम म्हटलंस आणि खूप सुंदर निवड अभंगाची. आपण असं शिबिर झालं की तेव्हा सुद्धा तुला सहज जर जेव्हा केव्हा यायला जमेल त्याच्यामध्ये पण नक्की घे हा अभंग. Very nice.